मंडळी, रामनवमीच्या दिवशी एक अगदी साधा सोपा सरळ उपाय आहे जो बिनखर्चिक आहे, जो कुणीही करू शकतं. पण त्या उपायाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, समस्या, अडचणी नष्ट होऊ शकतात. पण मग तो उपाय कोणता आहे? त्याचबरोबर राम से बडा राम का नाम असं जे म्हटलं जातं ते का म्हटलं जातं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 80% लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित ऐकतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, प्रभू श्रीरामचंद्रांच्या उपासनेमध्ये जशी प्रभू श्रीरामचंद्रांची पूजा महत्त्वाची, तितकंच किंवा त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव, नामस्मरण, जप आणि अर्थात रामनामाचा जप केला असता मनुष्य भवसागरातून तरून जातो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हनुमंत. रामनामाने अनेकांच्या आयुष्यात चमत्कार घडलेले आहेत आणि रामनामाचा महिमा अगाध आहे. म्हणूनच तर रामनवमीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे, ज्या उपायाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, दैन्य, अडचणी दूर होऊ शकतात. तो उपाय काय आहे ते आपण बघूया. रामाचे नाव घेतल्याने भक्ताच्या सर्व अडचणी दूर होतात. अनेक वेळा आपल्याला असे परिणाम मिळतात ज्याची कल्पनाही आपण केलेली नसते. तुम्ही कधीही कोणत्याही वेळी रामाचे नाव घेतले तरी त्याचे परिणाम मिळतातच, परंतु त्यातही जर तुम्ही रामनाम लिहिलं तर मात्र त्याचं विशेष फळ मिळतं. आणि हे खास करून रामनवमीला केलं तर प्रभू श्रीरामचंद्रांच्या कृपेचा अनुभव नक्कीच येतो. रामनवमीच्या दिवशी भक्तांनी काय करायचं आहे तर एका कागदावर 108 वेळा राम राम लिहायचं आहे आणि त्यानंतर त्या रामनामाची पूजा करायची आहे. त्यानंतर इदम विष्णू या मंत्राचा उच्चार करताना तूप, तीळ आणि खीर घालून हवन करायचं आहे. प्रभू श्रीरामांची पूजा करायची आहे. या प्रकारचा विधी रामनवमीला केला असता इच्छित मनोकामना पूर्ण होते. म्हणजे थोडक्यात काय तर रामनवमीच्या दिवशी तुम्हाला एका कागदावर 108 वेळा राम हा मंत्र लिहायचा आहे. आनंद रामायणानुसार रामनाम जपण्यापेक्षाही रामनाम लिहिण्याचं 100 पट पुण्य मिळतं असं म्हणतात. खास करून लाल शाईने प्रभू श्रीरामांचं नाव लिहिल्याने हनुमंताची सुद्धा कृपा होते. त्याचबरोबर राहू, केतू, शनी अशा सगळ्या ग्रहांच्या प्रकोपापासूनही सुटका होते. शास्त्रानुसार जगात राम या नावाहून मोठं काहीही नाही. त्याच्या प्रत्येक अक्षरात आनंद आहे. रा या अक्षराचा पाठ केल्याने सर्व पाप दूर होतात, तर म या अक्षराच्या उच्चारणाने विकार नष्ट होतात. त्यामुळे पाप पुन्हा मनात शिरू शकत नाही. रामायणामध्ये जसं सांगितलं जातं की दगडावर रामाचं नाव लिहिलं गेलं आणि तो दगड बुडाला नाही, त्याचप्रमाणे माणूस हा या भवसागरातून फक्त राम नामानेच पार होऊ शकतो. राम नाम कली अभिमत दाता, म्हणजेच या कलियुगात केवळ राम नामानेच माणसाच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. राम या शब्दाच्या ध्वनीत जीवनातील सर्व दुःख नाहीसे करण्याची क्षमता आहे. ध्वनिशास्त्रावर संशोधन करणारे शास्त्रज्ञही याबाबत सहमत आहेत. त्यांच्या मते राम नामाचा जप केल्याने मन शांत होतं, त्यामुळे घरात सुखसमृद्धी आणि शांती नांदते, तसंच जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर भगवान श्रीरामांची पूजा करा आणि त्याचवेळी प्रभू श्रीरामांचं नाव 108 वेळा लिहा. काही नाही, फक्त राम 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 असं 108 वेळा लिहायचं आहे. असं केल्याने भगवान श्रीरामांच्या कृपेने सर्व रोग, दुःख, दैन्य दूर होतात. राम नावात अशी काही शक्ती आहे की ते वाईट काळाचंही शुभ काळामध्ये रूपांतर करू शकतं. जीवनात सौभाग्य आणि समृद्धी वाढवतं. एक साधी गोष्ट आहे. असं म्हटलं जातं की माणूस रिकाम्या हाती या जगात येतो आणि रिकाम्या हातूनच या जगातनं जातो. या जगातली एकही गोष्ट तो बरोबर घेऊन जात नाही. पण तुम्ही रामनामाचा केलेला जप, नामस्मरण आणि त्याचं पुण्य मात्र नक्कीच बरोबर घेऊन जाता. ते पुण्य मृत्यूनंतरही तुमची साथ सोडत नाही. रामनाम लेखन व्रत केल्याने आपण सदैव भक्ती मार्गाशी जोडलेले राहतो. हा मंत्र मुक्ती प्रदान करणार आहे. रामनाम लिहिल्याने आपलं शरीर आणि मन एकाग्र होतं, तसंच इंद्रियांवर नियंत्रण मिळवायला मदत होते. या मंत्रातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नामामुळे मनात निर्माण होणारे चुकीचे विचार आणि इच्छा दूर होतात. मन प्रसन्न राहतं. रामाचे नाव लिहिताना हृदयात उमटणाऱ्या भावासोबतच हा मंत्र कानातही गुंजतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला वेळ असतो तेव्हा त्याचं मन सगळ्यात जास्त भटकतं. रिकामं मन शैतानाचं घर असतं असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच अशा वेळी या मंत्राचा आधार आपण घ्यायचा आहे. राम नाम लिहिण्यामध्ये तुम्ही तुमचा वेळ व्यतीत केलात तर तो कधीही वाया जात नाही. उलट भक्ती मार्गामध्ये तुम्हाला एक एक पाऊल नक्कीच पुढे घेऊन जातो. आता जे रामनाम लेखन व्रत आहे ते तुम्ही रामनवमीच्या दिवशी तर कराच, पण तुमच्यापैकी अनेक जणांना जमणार असेल तर रामनवमीपासनं संकल्प घेऊन रोज सुद्धा हे व्रत तुम्ही अंगीकारू शकता. म्हणजे रोज तुम्हाला जमेल तसं रामनाम लिहित जायचं आहे. एक छानशी वही करायची आहे आणि त्यामध्ये जसा वेळ मिळेल तसं ठराविक आकडा ठरवून रामनाम लिहायचा आहे. समजा तुम्ही रोज 108 वेळा रामनाम लिहिण्याचा संकल्प घेतलात तर रोज जसं जमेल तसं 108 वेळा रामनाम लिहायचं आहे.
तुम्हाला 108 वेळा जमणार नसेल, तुम्ही 51चा संकल्प घेऊ शकता, अगदी 21चा सुद्धा संकल्प घेऊ शकता. फक्त रोज राम नाम लिहिणं महत्त्वाचं आहे. ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज सुद्धा म्हणतात की प्रत्येकाला जीवनात समाधानाची ओढ लागलेली असते, पण वास्तविक खरं समाधान हे कशावरही अवलंबून नाही, ते राम करता ही भावना बाळगल्यानेच मिळू शकतं. समाधान मिळवायचं एक अत्यंत सोपं साधन सर्व संतांनी स्वतः अनुभव घेऊन आपल्याला सांगितलेलं आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. खरी तहान लागली म्हणजे सहजपणे कोणत्याही नदीचं पाणी प्यायलं तरी तहान भागते. त्याचप्रमाणे खरी तळमळ असली म्हणजे सहजपणे नामस्मरण होऊन समाधानाची प्राप्ती होते. पहाटेच्या वेळी केलेला अभ्यास चांगला होतो असं म्हणतात. तेव्हा या नामस्मरणाच्या अभ्यासाला पहाटेपासून सुरुवात केली तर त्याचे परिणामही उत्तम मिळतात. मित्रांनो, बऱ्याचदा तुम्ही एखाद्या समस्येने इतके त्रासलेले असतात की तुमच्या डोक्यात सतत नकारात्मकच विचार येतात. त्या गोष्टीत आणखीन काय वाईट घडू शकतं हेच विचार तुम्ही करत राहता. पण अशा वेळी सगळे विचार बाजूला सारून राम नाम लिहायला सुरुवात करा. तुम्हालाच थोड्या वेळाने अनुभव येईल की तुमच्या विचारांमध्ये सकारात्मक परिवर्तन झालेलं आहे. आणि खरं सांगू, ही गोष्ट सांगून पटत नाही, पण हो, हा प्रयोग करून बघितल्यानंतर मात्र अनेकांचं मत बदलतंच. असा रामनामाचा महिमा आहे. आणि म्हणूनच रामनवमीच्या शुभमुहूर्तावर तुम्ही सुद्धा 108 वेळा रामनाम लिहिण्याचा संकल्प करा आणि रामनाम 108 वेळा लिहा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही जास्त आकडा मनात धरू शकता आणि त्याप्रमाणे देखील संकल्प करू शकता. जसा तुमच्याकडे वेळ आहे, जशी तुम्हाला सुविधा आहे, त्याप्रमाणे तुम्ही संकल्प करा आणि तेवढं रामनाम लिहा. प्रभू श्रीरामचंद्रांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सुद्धा सर्व अडचणी दूर होतील. जय श्रीराम.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.